हाय, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. इथे सकाळचा टायमिंग झाला होता, 11 वाजले होते आणि मी आत्ता ब्लॉग शूट करायला घेतला होता. आजचा हा जो ब्लॉग आहे तर मागच्या 2 दिवसांचा आहे. म्हणजे 2 दिवसांमध्ये माझी झालेली धावपळ, गडबड, गोंधळ, तर ह्या सर्व गोष्टींमुळे मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आरवीला खूप जास्त ताप आला होता. म्हणजे 11 वाजले तरी पण आरवी अजून काही उठली नव्हती. एकदा घरातली लहान मुलं आजारी पडलं ना की आपलं सगळं लक्ष तिच्याकडेच लागून राहतं. तर आता इथे 11 वाजली होती तरी ती काही उठण्याचं नावच घेत नव्हती. इतकी जास्त बॉडी गरम झाली होती ना, पूर्णपणे हाताला चटके लागत होते. आणि गोंधळ असा झाला की ज्या दिवशी ती तापली त्याच्या दुसऱ्या दिवशी मी सांगितलं की श्रीकांतचा जो 6 महिन्यांचा कार्यक्रम असतो तर तो होता. तर मला तिकडं पण जायचं होतं. तिकडं जाणं मला खूप जास्त गरजेचं होतं आणि आरवीला सोडून जाऊ शकत नव्हतं. आरवीला घेऊन जायचं म्हटले असते तर तिकडं अशी कंडिशन होती की पाहुणे, तर तिथं तिला घेऊन गेले असते तर ती अजून आजारी, कारण जेवढं पाहिजे तेवढं आरामासाठी तिला जागा नव्हती तिथे. कारण मी सांगितलं की आईच्या घराचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे काय होतंय सर्व इकडे तिकडे माती माती आणि एक रूममध्ये सर्व पाहुणे म्हटले तिकडे नेलं तरी पुन्हा तेच. इतक्या वेळा तिला डॉक्टरकडे वगैरे घेऊन गेले, म्हणजे जवळजवळ 2 दिवसामध्ये 3 ते 4 वेळा तिला घेऊन गेले, पण थोडाही तिच्यामध्ये फरक पडत नव्हता. मला इतका जास्त टेन्शन आलं होतं ना का काय सांगू. तर इथे मी जी भाजी आणली होती ती सुद्धा तशीच ठेवून दिली होती, म्हणजे ती सुद्धा साफ करायला टाईम भेटला नाही. तर रात्री ओतून ठेवली, तर सासूबाईंना म्हटलं इथे सकाळी सकाळी भाजी साफ करा, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि भाजी लगेच खराब होते. म्हणजे थोडं जरी उशीर केला तरी पण बऱ्यापैकी भाजी लगेच खराब झाली होती. इथं कोथिंबीरची गड्डी चांगली होती, पण मेथीची जी गड्डी आहे तरी पूर्णपणे खराब झाली होती. आणि सकाळी सकाळी ह्यासाठी लवकर खुडायला सांगितली होती. तिला जेवणसुद्धा जात नव्हतं आणि जेव्हा माणसाला जेवण जात नाही तर माणूस आजारपणामध्ये म्हणतं की बाबा तोंडाला चव येण्यासारखं काहीतरी करावं. मला आई नेहमी लसणाची चटणी आणि गरम गरम भाकरी करून द्यायची, तर ती मेथीची गड्डी खाते, तर त्यामुळं तिला मेथीची भाजी आजीला इथे साफ करायला सांगितली होती. आमच्या आजीला जर घरातली मुलं आजारी पडले ती मात्र लक्ष काही तिचं जागेवर राहत नाही, म्हणजे तिचं कंटिन्यू सारखं लक्ष तिकडेच लागून राहिलेलं असतं. तर भाजी इतकी जास्त खराब झाली होती, त्या तेच म्हणत होत्या. झालं काही तिच्यामुळे एकतर जायला खूप उशीर झाला भाजीला, म्हणजे 7 वाजता सासूबाई गेल्या, दिवसभर तिच्यामध्ये चालला होता आणि भाजी आणणं खूप गरजेचं होतं. तर त्याच्यासाठी भाजी पण काही एवढी खास अशी भेटली नाही. संध्याकाळच्या टाईमला म्हटलं की बऱ्याच भाजीवाले निघून गेलेले असतात, तरी पण जेवढी भेटली तेवढ्या त्या घेऊन आल्या. आणि रात्री निवडायला न भेटल्यामुळे तर भाजी लगेच खराब झाली होती. तर इथं मेथीची गड्डी घातली, म्हटले ॲटलिस्ट ती तरी खाईल ती, तर त्या हिशोबाने. तर असं माझं 2 दिवस माझी जशी काय एकदम तारेवरची कसरत म्हणतात, एक परीक्षा झाल्यासारखंच झालं. म्हणजे इतकं जास्त टेन्शन आलं होतं की बाबा मी सर्व गोष्टी कशा मॅनेज करू, कारण मला तिकडेही जाणं गरजेचं होतं. आता तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, प्रत्येकाच्या इकडे वेगवेगळी पद्धत असू शकते, पण बहुतेक जणांना माहीत असावं की 6 महिन्यांनी जो कार्यक्रम केला जातो तर तो सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो, म्हणजे सर्व जवळचे जातात.
हाय, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. इथं सुंदर दिवसाची सुंदर सकाळ सुरू झाली. आज सकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतली. म्हटले चला आज घरीच, आज काही कुठलं प्लॅनिंग नाही दिवसभराचं, तर त्याच्यासाठी. तर <clears throat> काल व्हिडिओ आला नव्हता. कालचा दिवस माझा इतका जास्त गोंधळात गेला. गोंधळात म्हणण्यापेक्षा माझी जशी काही कालच्याला परीक्षाच झाली. मी परवा दिवशी सांगितलं होतं की आरवीची तब्येत ठीक नाही आहे आणि कालच्या ती बापरे इतकी जास्त तापली होती ना, म्हणजे परवा दिवशी आम्ही तिला सकाळचं पण डॉक्टरांकडे नेलं, इंजेक्शन दिलं, औषधं आणली, पण दिवसभरात काहीच फरक पडला नाही. पुन्हा संध्याकाळी पण नेलं, त्याच्यानंतर काल सकाळी पण घेऊन गेले, तरी तिच्यामध्ये काही फरक नाही. शेवटी काल संध्याकाळच्या टाईमला ब्लड टेस्ट सांगितल्या, ब्लड टेस्ट केल्या आणि त्याच्यानंतर सांगितले तिला की ब्लडमध्ये तिच्या इन्फेक्शन झाले, व्हायरल इन्फेक्शन. तरी पण काही इंजेक्शनचा वगैरे तिला काही फरकच पडत नाही आहे. अक्षरशः म्हणजे आता 11 वाजले तरी तिचा अजून डोळा उघडत नाही आहे. आणि त्यामध्ये कालच्याला श्रीकांतचा 6 महिन्यांचा जो कार्यक्रम असतो तर तो होता आणि काल माझं जाणं खूप जास्त तिकडं गरजेचं होतं आणि इकडे अशी परिस्थिती होती. तर पुढे जाऊन सांगेलच की काल माझी किती जास्त धांदल झाली. म्हणजे अक्षरशः असं वाटलं की अरे ही कसली माझी कसोटी परीक्षा चालली आहे, कारण मला आरवीकडं थांबणंसुद्धा गरजेचं होतं. <clears throat> त्याच्यानंतर असं की म्हणतात की 6 महिन्यांचा हा कार्यक्रम झाला, हे जेवण झालं की ती लोकं आपल्यामधून निघून जातात. म्हणजे असं प्रत्येकाची एक मानण्याची पद्धत आहे. आता त्यामध्ये किती सत्यता आहे माहीत नाही. <clears throat> तर असं तर आता आरवी अजूनही उठली नाही, तर तोच टेन्शन आला आहे मला तिचा की बरंच वाटत नाही. आता जेवढं काल 2 दिवसामध्ये इतके इंजेक्शन झालेत तिला, पण तिच्यामध्ये तापामध्ये काही फरक नाही, तिचे डोळेच उघडले जात नाही. तर बघू आता तिलाच उठवते. पूर्ण बॉडी गरम पडली. आरवी, ए बाबू आरवी, का पोटामध्ये पण काय नाही, पूर्ण पोट खाली झाले तिचं. उठा, उठ की स्कूलमध्ये जायचं ना राणी. आरवी, ए राणी उठ.
इथे तिला कसं बसं उठवलं आणि पटापट आवरून घेतलं. सासूबाईसुद्धा मदत करत होत्या, कारण ती एकदा उठली का काहीच करून देत नव्हती, म्हणजे किरकिर करत होती. तर त्याच्यामुळे तर आजचा दिवस तर काहीच दिवसभराची कामं ठरवली नाही. म्हटले तसंही आज तिला सोडून जाणं मला शक्य होईना कुठंच शूटसाठी. तर मग मी काय केलं, तिचं औषध वगैरे भरवलं, दुपारचं तिला झोपवली आणि त्याच्यानंतर आता इथे आले होते किराणा भरण्यासाठी.
तर आता टायमिंग झाला आहे 4:30 झालेत आणि आम्ही दोघे आलो आहे शॉपिंगला इथे मार्टमध्ये. काही व्हिडिओ काढायचे होत्या ते पण झाले आणि आता म्हटलं तसं किराणा भरायचा आहे, तर थोडीफार शॉपिंग पण करून जाऊ. काय घ्यायचं इथं? ह्या सेक्शनला नाही काय घ्यायचं, पुढच्या सेक्शनला. तर इथे प्रत्येक सेक्शनला काही ना काही वेगळं लावलेलं आहे, तर त्याच्यासाठी इथे बघा हे साबण वगैरे आहेत. तर आता पहिले इथली शॉपिंग करतो. ग्लिटो
तर मी सांगितलं की दुपारच्या टायमिंगला किराणा भरायचा होता, बऱ्यापैकी संपला होता, कारण आता महिना सुरू होऊन जवळजवळ 10-15 दिवस झाले. पण या चाललेल्या गडबडीमध्ये मला काही जायला भेटलं नाही. तर मी सांगितलं की आयूची 2 दिवस कशी परिस्थिती झाली, म्हणजे ज्या दिवशी ती आजारी पडली मी सांगितलं की मला आईच्या घरी जाणं गरजेचं होतं आणि कारण तिकडं सगळे पाहुणे वगैरे येतात आणि काय पद्धत आहे काय माहिती, म्हणजे मला बोलायलाही नको वाटतं. जो दिवाळीला फराळ करतात म्हणजे टोटली सर्व गोष्टी केल्या जातात, अक्षरशः बघवल्या जात नाही. असं वाटतं अरे ही कसली पद्धत, इथं आई वडील एकुलता एक तरुण मुलगा किंवा बहिणी एकुलता एक भाऊ गमवतात आणि ही काय पद्धत काढलेली आहेत माणसांनी. ते सर्व करावं लागतं आणि सर्व येतात आणि मग सर्वजण तिथे विचारायला लागले की बाबा मी आले नाही. तर मी काय केलं, ज्या दिवशी दवाखान्यातून आणली ना दिवसभर मला जायला झालं नाही, मी तिच्यापाशीच थांबून राहिले. त्याच्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला पण काय केलं की संध्याकाळी तिला मी 10 वाजता जेवायला घातलं. त्याच्यानंतर 11 वाजता तिचं सर्व औषधं वगैरे देऊन तिला झोपवले आणि 11 वाजता मी त्यांना घेऊन आईकडं गेले. म्हटले कमीत कमी थोडंफार, कारण की 1-2 वाजेपर्यंत जागून सर्व गोष्टी करणार होते. मी सांगितलं सर्व फराळ किंवा म्हणजे सगळं करावं लागतं. आता मी ते सांगत बसत नाही, मला तो विषयच नको वाटतो. 11 वाजता गेले, पण सकाळी लगेच 6 वाजता ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी मला त्यांचा फोन आला, आरवी खूप जास्त तापली, रात्रभर कापत होती, तिचा आवाजसुद्धा निघत नाही. म्हणजे सकाळी सकाळी 6 वाजता फोन आला तर मी किती घाबरले असेल. आणि त्यामध्ये काय झालंय माहिती आहे का, आता सध्या आजूबाजूला इतक्या वाईट वाईट घटना घडतात आहे ना, म्हणजे ना बघा की इतकं माणसाच्या मनात किती नाही म्हटलं तरी खराब निगेटिव्ह विचार येतात. तर मी सकाळी 6 वाजता पप्पांना म्हटले, पप्पा मी जाते. आईला पण म्हटले दुपारच्या टाईमवरती येते, आता माझ्याकडे पर्याय नव्हता. आणि तिथं आलेल्या बहुतेक सर्व माणसांना समजलं की आरवी आजारी आहे, त्यामुळं कोणी म्हटले नाही. तर ते म्हणले नाही पहिलं पोरीकडे जाऊन ये म्हणून. तर मग मी सकाळी 6 वाजता आले, मग दिवसभर त्याच्यामध्येच गेला. दुपारी 12 वाजता मी तिकडे गेले असेल, जेवण केलं, तिला घेऊनच गेले होते, एक बाजूला झोपून ठेवले तिला, जेवण केलं आणि त्याच पावली 1-1:30 वाजता लगेच रिटर्न घरी निघून आले. तर असा माझा 2 दिवस माझी कसोटी झाली, खूप वाईट वाटत होतं. मग सर्व गोष्टी पुन्हा मयुरीवर लोड आला, मला काही पुन्हा बघायला भेटलं नाही, माझ्या त्या सर्व चाललेला गोंधळ माझा. तर मग मी आल्यानंतर पुन्हा मग संध्याकाळच्या टाईमला तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. मग पुन्हा त्या ब्लड टेस्टवरती इंजेक्शन चालू केले, 3-4 दिवसांचा कोर्स. तर हा सर्व म्हणजे त्या दिवशी झालेला गोंधळ. आणि आता व्हिडिओकडे येते की त्या दिवशी तर सर्व किराणा पण भरला, म्हटले आहे घरी तर काहीच काम नाही, तर ॲटलिस्ट तेवढं तरी होऊन जाईल.
तर दुपारनंतर डायरेक्टली तुम्हाला मी आता भेटते. आता टायमिंग झाला आहे 9, अर्धा स्वयंपाक झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी झाला आहे. तर इथं त्यांनी मासे आणले, तर ते करायचे, तर म्हटले ते करावे. आणि त्याच्यानंतर मग तर बाजार आणलेला तसाच अजून पडून राहिला आहे, तो पण काही भरलेला नाही. तर यांचं चालले मासे बनवण्याची तयारी आणि माझं चालले की व्हेजमध्ये काय करावं. भाजी असूनसुद्धा तोच तोच पुन्हा पुन्हा पडला जाणारा प्रश्न दिसले की काही. आता आम्ही ह्या फ्रीजकडून त्या फ्रीजकडं सर्व भाज्या सर्व शिफ्ट केलं आहे. कारण म्हटलं की एक तर पावसाचे दिवस आहे, पावसाळ्यामध्ये लगेच इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होतात आणि खूप दिवस झाले तो फ्रीज चालू केला नव्हता. तर म्हटलं थोडे दिवस त्याला चालू ठेवू आणि हा बंद ठेवू. तर त्या हिशोबाने तर आता आरवीची मला दृष्ट काढायची. आरवीला तर काही बरं वाटे ना, तर तेव्हा म्हटले तो तरी उपाय करून बघावा. तर त्याच्यासाठी चला आता कुंडी पहिली ते मी तापायला ठेवते. हे बघा, त्याच्यानंतर इथं मासे धुवून घेतले ते, इथं मासे धुवून घेतले ते. कोणता मासा हा? हो, सुरमई. तीनच पीस आले, एकटे खाणार आहेत. तर सुरमई धुवून घेतली.
250 का 300 रुपये असेल त्याची.
हां, सुरमई मासा महाग असतो. तर त्या पेस्ट करतात. तर आम्ही व्हेजवाल्यांची भाजी, तोपर्यंत इथं कुंडी पण गरम होती. आता भाजीमध्ये म्हटले बटाट्याची भाजी करावी आमच्या दोघा तिघांसाठी. तुम्हाला बटाट्यांची एक रील्स व्हायरल होती माहिती का?
काय? नाही.
मी 2-3 वेळा ती रील्स पाहिली. तर बटाटे आणि कांदे, हे बघा असे कोंबालेले बटाटे ना म्हणतात त्याच्यामध्ये विष तयार होतं म्हणून. कांदे आणि बटाटे एकत्र ठेवले की कांद्यांना बघा जे मोड येतात ते बटाट्यांमध्ये जातात आणि मग बघा बटाटा काय काही हिरवा पडतो, तर त्यांनी विष तयार होतं.
हां. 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 हां का?
असं रील्स पाहिली. आता यामध्ये किती खरं माहीत नाही. प्रत्येक गोष्टींवरती काही ना काही नवीनच निघते.
सोल्युशन.
आता किती पहिल्यापासून मी आठवते बाई, जेव्हा म्हणजे नाही का आई पण बटाटे कांदे एकत्रच ठेवायची, पण प्रत्येक गोष्टीवरती काहीतरी आहेच. एवढं काय काय निघलंय, इतके शोध लागलेत, तेवढेच आजार पण वाढले ते. मी तर म्हणते आहे जन्मतोवर खाऊन पिऊन मजेत.
मजेत राहा.
हां, प्रत्येक गोष्टी मध्ये पण काय आलं होतं की सफरचंदाची बी असती, ती पण खाल्ल्यानंतर कोणता तरी आजार होतो म्हणून बी. म्हणजे माणसाने काय खावं काय नाही तेच ना.
खावं का नाही खावं काहीच नाही.
पहिल्या लोकांचंच बरं होतं आपलं, मस्तपैकी सर्व आहार जो आहे.
सगळा एकदम हे पहिले कांदा बटाटे एकत्रच ठेवायचे, मग आता लोक पोती घेतात, ते काय सगळे निवडीत बसतात.
हां, कांदे आणि बटाटे आपण कसं एका ह्याच्यामध्ये ठेवतो, मिक्स ठेवतो.
मिक्स मिक्स, हां, एकत्र ठेवायचं.
तर जे कांद्याचे मोड आहेत ना ते जर बटाट्यामध्ये गेले की विष तयार होतं, अशी मी रील्स पाहिली.
अरे
मग आता खरं किती ते माहीत नाही मला.
बरोबर.
आणि आता रील्समुळे सगळ्या गोष्टी समजतात, हे मोबाईलमुळे सगळे आजार समजायला लागले.
समजतं.
ते पहिलेच बरं होतं तुमच्या काळामध्ये, जास्त डोक्याला हेडॅक नसून होत की हे केले नाही ते ते केले नाही, हे खावा पिवा सुन.
आता बघू, हे बघून बघून आता माणसाचं मन टेन्शन यायला लागले ना माणसाला.
हां, ते बघून बघूनच जास्त माणूस मेंटली डिस्टर्ब होतंय. आता कालपासून आरवी आजारी, इतका टेन्शन, पाऊस आला, आता काही आवाज येणार नाही.
आता इथे बटाट्याची भाजी करायला घेतली होती आणि एक साईडला कुंडी टापायला. तर मी सांगितलं आरवीची दृष्ट काढायची होती म्हणून. तर पहिलंच सांगते, जे अंधश्रद्धा म्हणणारे आहेत त्यांनी इथे हजेरी लावू नका.
कारण आई जी करते मुलांसाठी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नसते. इथं सर्व झाल्यानंतर माझ्याकडे तोच एक ऑप्शन राहिला होता. आणि कधीही जर मला असं वाटलं की आरवी बरी होत नाही तर मी दृष्टही काढते. आणि ह्या सर्व गोष्टी मला तरी असं वाटतं की एक आई म्हणून आपल्याला जमायला पाहिजेत. कधी कधी काय होतं बघा, घरामध्ये सासूबाई, आजी सासू आमच्या घरामध्ये सर्व आहेत तरी पण मला सर्व गोष्टी जमतात आपल्या मुलांसाठी. तर त्याच्यामुळे इथे कोंडी तापायला ठेवली होती, तोपर्यंत इथे सासूबाईंनी मासे कराई घेतली. मी व्हेजमध्ये भाजी करत होते बटाट्याची. तर ह्याच्यामध्ये जे पेस्ट केली होती ते मॅग्नेट करून लावून ठेवत होत्या, तोपर्यंत इथे माझी बटाट्याची भाजीसुद्धा झाली. मागच्या वेळेस एक कमेंट होती की ताई आजीची दृष्ट, आरवीची दृष्ट कशी काढते तर ते सांग म्हणून. तर दृष्ट काढण्याचे बरेचसे प्रकार आहेत. आता म्हणजे जे गावा ठिकाणी राहतात तर त्यांना माहीतसुद्धा असेल की दृष्ट काढण्याचे जवळजवळ म्हणजे काढेल तेवढे प्रकार आहेत. पण आता मला साधी आणि सोपी आपली मी कोंडीची काढते, कारण आपल्याकडे काय होतं कोळसा अवेलेबल नसतो. त्याच्यानंतर चूल जर असेल तर चुलीमध्ये सुद्धा जो जळलेला कोळसा आहे तर त्याने दृष्ट काढते. आणि ह्या सर्व गोष्टी मी पाहत आलेले, त्यामुळे मला माहिती आहे.
भाजी झाली, माझं होईपर्यंत कुंडी चांगली लाल झाली आहे. तर मासेसुद्धा मॅग्नेट करून ठेवलेत. तोपर्यंत आरवीची दृष्ट काढून घेते. आरवी, ए बाबू, आरवी इकडे ना, आरवी.
कधी कधी बघा लहान मुलं इतकी जास्त किरकिर करत असतात आणि आपण तिची दृष्ट काढले की की खूप फरक पडतो. म्हणजे कधी कधी इंजेक्शनचाही फरक पडत नाही. पण म्हणजे भले तो टायमिंग मॅच झाला असं म्हणा, पण एक आई म्हणून काही गोष्टी मला कराव्याशा वाटतात त्या मी करते. मग त्यामध्ये दृष्ट काढणं असेल, कधी कधी लहान मुलं जेवण करत नाही. बघा आपण एखाद्यासमोर भरवलं की ते जेवण करत नाही, मग आपण काय करतो की त्यांचा घास काढतो. तर ते घास काढण्याचे सुद्धा रेस भरला म्हणतात, तर ते सुद्धा काढते. त्यामुळं मग हे सर्व झालं. तर इथं बघा ती डावा पाय लावत होती. दृष्ट अशा प्रकारे काढून झाल्यानंतर डावा पाय लावतात. जी कोळसा किंवा इतर काही गोष्टी नाही तर त्याने सुद्धा दृष्ट चांगले निघते. तर मी आपली सोपी पद्धत इथं हीच काढली, कारण का माझ्याकडे तेच अवेलेबल होतं. तर त्यामुळे इथं माझे फिश फ्रायसुद्धा झाले होते. त्याच्यानंतर जेवण केलं आणि बाकीची घरातली क्लिनिंगची कामं चालली होती. तर आता थोडं थोडं तिला बरं वाटायला लागलं होतं. म्हणजे आता दृष्ट काढली म्हणून नाही, 4-5 नंतर असं वाटलं की बाबा तिला ताप येत नाही किंवा थोडीशी ती बोलायला वगैरे लागली तर थोडंसं बरं वाटलं मला. नाही तर माझं पूर्ण जीव जो म्हणतात असा टांगणीला लागला होता. कारण म्हणजे आता तुम्ही मला सगळ्याच निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्टी सांगते, मला ब्लॉगमध्ये ह्या गोष्टी म्हणून मी शक्य तेवढं कमी सांगण्याचं काय होतं, ह्या वर्षी नाही 2025 माझ्यासाठी इतकं खराब लागले. म्हणजे आयुष्यातलं कधी जर मला कोणतं वर्ष खराब म्हटलं तर 2025, त्यामध्ये इतक्या वाईट वाईट घटना घडल्यात ना, म्हणजे माझ्या आजूबाजूला माझ्या जवळच्या माणसाकडे, श्रीकांत म्हणजे लांब नाही किंवा जे आजूबाजूला आहे तर ते मी कधीच भविष्यामध्ये विसरू शकत नाही ह्या गोष्टी. कितीही माझं पुढे गेलं तरी हे एक वर्ष म्हणतात ना खूप जास्त खराब लागले. तर आता सर्व आवरलं, त्याच्यानंतर इथं आले होते. त्या आरवीच्या याच्यामध्ये प्रमोशन व्हिडिओ होती, त्यांनी इतक्या वेळा मला फोन केला होता, म्हटले ती तरी काढावी. आणि ह्या घाईमध्ये हे जे हे रिमूव्ह करण्याचं फेस पॅक होतं तर ते असं कडक झालं होतं, ते सुद्धा काढायला भेटलं नाही. म्हटले किराणा भरावा, पण आता माझ्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी राहिली नव्हती, खूप जास्त कंटाळा आला होता. तर त्याच्यामुळे ते सुद्धा मी म्हटले तसंच ठेवून द्यावावं. तर सर्व गोष्टी चेक करत होते, लिस्ट पाहिल्याशिवाय आम्ही सामान ठेवत नाही. आणि हे नवीन तेल आणले पतंजलीचं, काय माहीत कसं लागते, कोकोनट ऑइल. सासूबाईंची केस खूप जास्त गळतात म्हटले म्हणून घेऊन यावं. आणि त्याच्यानंतर इथं आता आरवीला औषध द्यायला घेतले होते. इतक्या जास्त बॉटल्स बॉटल्स झाल्या होत्या की मला पण सुचत नव्हतं की आता कोणत्या द्यावा आणि काय द्यावा, कारण की 2-3 वेळा कंटिन्यू जाऊन आल्यानंतर सगळं औषधच औषधं साठलेली होती. आणि त्याच्यामध्ये आता हे व्हायरल इन्फेक्शनचं औषध दिलं होतं, जे 5 दिवसामध्ये देऊन पूर्ण करायचं असतं, तर ते दिलं.
आता माझी झोपण्याची तयारी झाली, टायमिंग झालाय. आता बघा आरवी हसायला लागली, आत्ताशी आरवी हसायला लागली है ना आरवी. तर आता टायमिंग झालाय 11 वाजून 13 मिनटं झाले ते. तर त्यामुळे आता झोपण्याची तयारी, थोडीफार एडिटिंगचं काम करायचं आहे तर ते करणार. तर त्यांच्याकडे मोबाईल देते. तर असा होता 2 दिवसांचा माझा गडबड गोंधळ, माझी झालेली धावपळ, उडालेली धांदल. आताशी कुठं आरवी थोडीफार खेळायला लागली, म्हणजे 2 दिवस गेल्यानंतर तेव्हाच कुठं जरा मन ठीक वाटतंय. तर असं, तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशाच छानशा ब्लॉगमध्ये.
आपण खेळायचं खेळायचं खेळायचं.
तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर थांब ना बाबू,
चला आपण असं खेळू, दुसरं खेळू मग.
चॅनलवर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा,
चॅनलला लाईक करा,
सबस्क्राईब करा. Bye bye, good night.
bye Bye.
काळजी घ्या,
काळजी घ्या,
हवेत जाऊ नका,
हवेत जाऊ नका.
नाहीतर माझ्यासारखे आजारी पडसान.
बाय बाय. माझ्यासारखे आजारी पडसाल.
किती बाबू तुला किती इंजेक्शन दिले सांग बरं, कुठं कुठं दिले एवढे, पण कुठे कुठे दिले?
इथे दोन्ही पाया,
हां अजून इथं आहे ना ब्लड काढलं तुझं.
इथे
Bye bye.
Bye bye.